छत्रपती संभाजीनगरमध्ये एका शिक्षकाने दहा वर्षांच्या मुलीवर अत्याचार केल्याची घटना उघडकीस आली आहे या घटनेने संपूर्ण शहरात खळबळ उडाली असून आरोपी शिक्षकावर कठोर कारवाईची मागणी होत आहे आता या शिक्षकाने जो काही अन्याय केलाय जो काही अत्याचार केलाय एका अकरा वर्षीय विद्यार्थिनीवर जी की फक्त चौथ्या वर्गात शिकणारी अकरा वर्षीय विद्यार्थिनी आणि या विद्यार्थिनीवर या शिक्षकांनं असलेले व्हिडिओ दाखवले तर याच्यावर कोणत्या कोणत्या कलमांतर्गत आता गुन्हा दाखल होतो कोणती याच्यावर कारवाई होती जरा तुम्ही सांगा गणेश अशा गंभीर गुन्ह्यांमध्ये आरोपीला कठोर शिक्षा होऊ शकते भारतीय दंड संहितेच्या आय पी सी कलम तीनशे शहात्तर अंतर्गत बलात्कारासाठी दहा वर्षांपर्यंत कारावास किंवा जन्मठेपेची शिक्षा होऊ शकते तसेच लैंगिक गुन्ह्यांपासून बालकांचे संरक्षण कायदा दोन हजार बारा पी अंतर्गत देखील शिक्षेची तरतूद आहे या कायद्यानुसार दहा वर्षांपेक्षा कमी वयाच्या मुलीवर बलात्कार केल्यास आरोपीला जन्मठेपेची शिक्षा होऊ शकते नमस्कार भावांनो ताईंनो मित्रांनो आज तुमचं आपल्या या प्रसार मराठीमध्ये स्वागत आहे अकरा वर्षाची झालेली फक्त चौथा वर्ग मध्ये शिकणारी एक मुलगी आणि त्या मुलीला एक शिक्षक अश्लील व्हिडिओ दाखवतो आणि अश्लील व्हिडिओ दाखवतो दाखवता आज त्या लहान मुलीला त्याच्या जाळ्यामध्ये ओढतो आणि त्या फक्त अकरा वर्षाच्या मुलीला इयत्ता चौथीत शिकणाऱ्या मुलीला तो त्या मुलीवर लैंगिक अत्याचार करतो ही मोठी गोष्ट आहे की नाही तुम्ही सांगा अशा शिक्षकाला काय केलं पाहिजे किंवा या शिक्षकाच्या जर मनात असे गोष्टी भरल्या असेल किंवा हा जर एवढा शिक्षक गंदा असेल तर या शिक्षकाला खरंच किती कठोर शिक्षा दिली पाहिजे तर तुम्ही आता कलमा ऐकल्या असतील तुम्ही आता जे भारतीय संविधानानुसार ऐकले असतील या पद्धतीच्या कलमा या शिक्षकावर लादू शकतात या कलमाचा सरळ सरळ तुम्ही तुम्ही तर कलम ऐकलेलेच आहेत कारण भावनो ज्यावेळेस कोणतेही विद्यार्थी त्यांचे पालक शाळेत नेऊन घालतात तेव्हा एक शिक्षक हा विद्यार्थिनीचा आईवडीलच असतो हे कधी कधी शिक्षकाला का बरं समजत नाही इथे एका शिक्षकाच्या भरोशावर जे लहान जी मुलगी आहे चौथ्या वर्षाची म्हणजे असे भरपूर लहान मुलं मुली आहेत जे की कि त्यांचे आईवडील या शिक्षकावर बिनधास्तपणे सोपून देतात त्या शिक्षकाला शिकवण्यासाठी शासनही त्यांना पैसे देत आहे आणि जिथे काही प्रायव्हेट संस्था किंवा शिक्षक शाळा असतील तर तिथे हे पालक वर्ग त्यांना पैसे देतात मग सर्व काही पैसे देऊन पण शिक्षक जर असं वागत असतील एवढे अश्लील विचार अशा काही शिक्षकांच्या मनात असतील तर या शिक्षकांना खरंच कशी पद्धतीने शिक्षा दिली पाहिजे तुम्ही सांगा या विद्यार्थिनीच्या जी अकरा वर्षी विद्यार्थिनी होती या विद्यार्थिनीच्या नातेवाईकांनी या शिक्षकाला चोप दिला आणि चोप दिल्याच्या नंतर जेव्हा पोलीस स्टेशनमध्ये वाळूज एम आय डी सी पोलिस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली तर मला तर वाटतं या शिक्षकाला पोलिसांनी सुद्धा भर चौकात मारायला पाहिजे तेही या छत्रपती संभाजीनगरचा जो मेन चौक असेल त्या ठिकाणी या शिक्षकाला खरोखर मारलं पाहिजे जगाला दाखवलं ला पाहिजे लाईव्ह व्हिडिओमध्ये दाखवलं पाहिजे कारण की असे जर शिक्षक जर जन्माला म्हणजे त्यांची बुद्धी जर अशी बनत असेल जर विद्यार्थ्यावर अन्याय करत असेल ज्या विद्यार्थी अहो अकरा वर्षाची विद्यार्थिनी म्हणजे नेमकंच कोमजलेलं फुल आहे त्या फुलाला नेमकंच फुलायचं होतं अशा पद्धतीचं ते अकरावी वर्षीय विद्यार्थिनीची अवस्था आहे आणि त्या अवस्थामध्ये जर हा शिक्षक त्या विद्यार्थिनीला वेगळेच आम... म्हणजे अश्लील व्हिडिओ दाखवतो आणि या विद्यार्थिनीवर एक वेगळाच बुद्धीवर परिणाम करत असेल किंवा त्या मुलीवर जर अत्याचार करत असेल तर या शिक्षकाला काय शिक्षा दिली पाहिजे तुम्हीच कमेंटमध्ये सांगा तुम्ही हा व्हिडिओ शेअर केलाच पाहिजे कारण आज ही गोष्ट त्या कुटुंबावर येऊन पडलेली आहे ज्या विद्यार्थिनीचे अकरा वर्षी विद्यार्थिनीच्या कुटुंबावर ही दुःखाचा डोंगर कोसळला अक्षरशः त्या मुलीवर दुःखाचा डोंगर कोसळला अशा पद्धतीचे भरपूर काही विद्यार्थी आणि विद्यार्थिनीचे पालक आणि आहेत त्यामुळे हा तुम्ही हा व्हिडिओ शेअर केला पाहिजे जनजागृती केली पाहिजे माझा हा व्हिडिओ या चॅनलवर टाकण्याचा उद्देश म्हणजे कोणाचं मन दुखावं हा मुळीच नाही तर यामध्ये जनजागृती व्हावी आणि जर अशा पद्धतीचे व्हिडिओ जर एखाद्या शिक्षकापर्यंत जर पोचत असतील तर कदाचित एखादं शिक्षक जर मूर्ख बुद्धीचा असेल तर त्याची बुद्धी सुद्धा सुरळीत होईल एखाद्या शिक्षकाच्या मनात किंवा काही शिक्षकाच्या मनात जर असे असलेले विचार भरलेले असतील तर बिनधास्तपणे मला वाटतं की त्या शिक्षकांनी शाळा सोडून जगलंच नाही पाहिजे बिंदास्तपणे जीव द्यायला पाहिजे कारण अशी शिक्षकाची काय गरज आहे या पृथ्वीला पण हे शिक्षक भार भार तलावेत असं म्हणलं तर चालतंय आज तुम्ही ही जी घटना बघतात ही मन मनाला, मनाला हेलवणारी घटना आहे हा मनाला हेलवणारा मनाला हेलकावा खाणारा हा मोठा प्रश्न निर्माण झालाय आज प्रत्येक विद्यार्थिनीचे पालक आणि आई वडील यांना सर्वांना वाटते की आमचे जे मूल आमचं जे बाळ आहे ते शाळेत कसं आहे काय तुम्हाला सांगू यामध्ये काही पालकांचं जे ते विद्यार्ते, विद्यार्ते मन असतं ते विद्यार्थी त्यांच्या मुला मुलीकडे अर्थात विद्यार्थी विद्यार्थीकडे एकदम गुंतलेलं असतं अक्षरशः त्यांचं मन सुद्धा घरी लागत नाहीये वारंवार विद्यार्थिनीची विद्यार्थीची आठवण येते आणि हे ये सर्व काही पालक मंडळी त्यांची विद्यार्थी विद्यार्थिनी हे बिनधास्तपणे एका शिक्षकाच्या मनावर एका शिक्षकावर शंभर टक्के विश्वास ठेवून त्यांनी त्यांचे विद्यार्थी विद्यार्थिनी शिक्षकाकडे शिकण्यासाठी दिलेले असतात आणि जर या पद्धतीचे शिक्षक जर विद्यार्थिनीला विद्यार्थ्याला शिकवत असतील तर मग अशा शिक्षकांना काय केलं पाहिजे ही जी घटना घडलेली तैन्न भावना ही वाळूज एम आय डी सी मध्ये एक नर्सरी परिसर आणि त्या परिसरामधील रांजेनगाव शेनपुजी या परिसरात ही घडलेली घटना एक खाजगी शाळा जी की दीड दोन वर्षापूर्वी ही शाळा सुरू झाली होती एक टॉपर स्कूल म्हणून एक प्रॉपर शिक्षक म्हणून या शाळे ही शाळा नाबजलेली होती आणि या प्रॉपर स्कूल म्हणून नाबाजले असल्यामुळे येथे काही पालकांनी त्यांची विद्यार्थी विद्यार्थी शाळेमध्ये ॲडमिशन घेतले आज ते व्यवस्थित शिकत होते सगळं व्यवस्थित होतं परंतु एका पंचेचाळीस वर्षीय शिक्षकाने त्याचं नाव आहे सुभाष जाधव या शिक्षकाने त्या विद्यार्थिनीला काही अस्लील व्हिडिओ दाखवले आणि नंतर त्या अकरा वर्षीय विद्यार्थिनीवर लैंगिक अत्याचार केला अकरा वर्षी विद्यार्थिनी फक्त चौथीची विद्यार्थीनी तर तुम्ही सांगा किती मोठा घोर अन्याय आणि किती मोठा घोर अपराधी मला तर वाटतं ही जी केस जेव्हा न्याय प्रकरणामध्ये जाईल कोर्टात जाईल तेव्हा न्यायाधीशांनी सुद्धा न्यायाधीशाला साहेबाला खरंच विनंती आहे की या केसेस कडे ताबडतोब लक्ष देऊन या शिक्षकाला ताबडतोब सजा दिली पाहिजे कठोरात कठोर सजा दिली पाहिजे जे की कायद्यात बसेल असेल ती सजा या शिक्षकाला दिली गेली पाहिजे आणि तेच नव्हे तर ही याला जी काही सजा होईल याला काय फेर भटका पोलिसांचा होईल हा भर चौकात दिला गेला पाहिजे तुम्हाला हा व्हिडिओ खरंच कसा वाटतो मी एवढं तळमळीम बोलतोय म्हणून तुम्ही हा व्हिडिओ शेअर करण्याचा प्रयत्न करा कारण ही जी घटना ज्यावेळेस मी ऐकली त्यावेळेस असं एकदम बेकार वाटलं होतं मनाला काय करावं असं वाटत नव्हतं असं वाटत होतं शिक्षकाला जाऊन खरंच त्या शिक्षकाला काय शिक्षा करावी असं वाटलं होतं तर भावना ताईंन तुम्हाला काय वाटतं जरूर कॉमेंटमध्ये सांगायला शिक्षकाला काय सजा भेटली पाहिजे तुम्ही आता या मध्ये आपण मॅडम सोबत संवाद जो साधला ते त्या मॅडमनी ज्या काही शिक्षा सांगितले त्या खरोखर झाल्याच पाहिजे का तुम्ही जरूर मध्ये सांगा ताईनो भावांनो तुम्ही तुमच्या मुलाला विद्यार्थी म्हणून शाळेत जर किंवा मुलीला विद्यार्थिनी म्हणून जर शाळेत नेत असेल तर पहिली गोष्ट त्या शिक्षकाची थोडी अभ्यास करा सोबत बोला बिंधासपणे राहू नका शिक्षकाची वृत्ती लक्षात येते शिक्षकांच्या बोलण्यातून त्यांची शैली त्यांची भाषा तसेच त्यांचा उद्धटपणा शिक्षकांचं वागणं शिक्षकांची वर्तू वर्तणूक हे सुद्धा समजू शकेल कदाचित त्यामुळं सांगायचं तात्पर्य हेच की तुम्ही जर आता शाळा सुरू झालेली तुम्ही जर तुमच्या विद्यार्थी विद्यार्थिनी आणि तुम्ही जर शाळेत टाकेल असेल तर या सगळ्या गोष्टीची शहानिशा करा याचा अभ्यास करा स्टडी करा भेटूया नंतरचे एक नवीन क्रिमिनल सोबत तोपर्यंत तुम्ही तुमच्या परिवाराची काळजी घ्या स्वतःची दक्षता घ्या तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या प्रसार मराठी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा आणि भेटूया नंतरच्या नवीन सोबत धन्यवाद